जनसंवाद' उपक्रमातून शहरवासीयांच्या समस्या सोडवणार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी जय हिंद कॉलनीतून केला प्रारंभ. नंदुरबार निराकरण करण्यात अग्रेसर राहिले आहेत. त्याच धर्तीवर आता नंदुरबार शहरातील प्रत्येक कॉलनीत, प्रत्येक वसाहतीत भेट देऊन लोकांशी संवाद साधण्याचा व समस्या जाणून घेण्याचा नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. या अंतर्गत नंदुरबार शहरातील जय हिंद कॉलनी परिसरात त्यांनी भेट दिली आणि तेथील रहिवासी नागरिकांशी संवाद साधला. त्याप्रसंगी ड्रेनेज, पाणी, रस्ते याच्या समस्या नागरिकांनी मांडल्या. गटार व्यवस्था नीट नसल्याचे, रस्त्यांचे काम निकृष्ट असल्याचे म्हणणे मांडले. तर काही नागरिकांनी ओपन स्पेस मुलांसाठी उपयोगात येत नसल्याचे लक्षात आणून दिले. त्याचबरोबर जड वाहतुकीमुळे होणारा त्रास आणि तत्सम अडचणी मांडल्या. यावर डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की, ओपन स्पेस विकसित करण्यासारख्या अनेक कामांना या पाच वर्षात प्राधान्य देऊन पूर्ण करण्याचे धोरण आहे. नागरिकांनी आमच्याकडे म्हणणे मांडावे आणि त्यांच्या सूचनेनुसार त्यांची सोय सुविधा करून देऊ. स्थानिक विद्यार्थ्यांना उपयोगात येणारी आधुनिक अभ्यासिका ओपन स्पेस मध्ये उभारून देऊ. गावात येणाऱ्या वाहनांची समस्या सोडवण्यासाठी पाच ते आठ किलोमीटर लांबीचा रिंग रोड बनवला जाणार आहे. त्यासाठी मी प्रयत्नशील असून लवकरात लवकर तुम्हाला उपलब्ध करून देईल. त्यामुळे गावात येणाऱ्या वाहनांची समस्या सुटेल. सोनगीरपासून विसरवाडी पर्यंत चौपदरी रस्ता बनवला जाणार आहे. त्यामुळे तुमच्या परिसराला देखील त्याचा लाभ होईल. तळोदा पर्यंतच्या रस्त्याचा प्रश्न सुटलेला दिसेल, असे डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या समवेत भाजपाचे पंकज पाठक, निलेश वळवी, संदीप बोरसे, माजी नगरसेवक, स्थानिक मान्यवर, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
इकडनं कधी कॉलनीमधनं कोणी जातं क म्हणजे रहिवासी, तर तिकडनं काही दिसत नाही आणि तिकडनं भरधाव गाड्या येतात, त्याच्यामुळे ना ॲक्सिडंट फार होत असतं त्या ठिकाणी.
इथून आपल्या तळोद्यापर्यंत म्हणजे पुढचा चार पदरी रस्ता होतो आहे. इथून दोंडा सोनगीरहून विसरवाडीपर्यंत फोर फोर लाईन रस्ता होणार, चार पदरी. तो तिकडे होतोय ना, याला पूरहून धुळ्याकडे जातो, तेवढा मोठा रस्ता होणार.
विसरवाडीकडून.
तसं एक इथून तळोद्याला जायला म्हणजे आपल्याला रस्ते व्यवस्थित आणि ग्रामीण भागाचे रस्ते तुम्ही जवळजवळ जिथे जिथे पाहिजे ते सर्व करून दिले आहे. आता शेतीकडचे रस्त्यांकडे थोडं वळलो आहे.